Rajan Salvi यांचा उद्या शिवसेनेत पक्षप्रवेश होतोय. झी चोवीस तासच्या हाती या पक्षप्रवेशाचा आता पोस्टर आलाय. या पोस्टरवरती पक्षप्रवेश कार्यक्रमाची रूपरेषा देण्यात आलेली आहे. साळवींच्या पक्षप्रवेशाचं पोस्टर आता झी चोवीस तासकडे आलेलं आहे. ठाण्यातील आनंद आश्रमात हा पक्षप्रवेश होणार आहे. प्रत्येक क्षण समाजासाठी, विकासासाठी असा उल्लेख या पोस्टरवर करण्यात आलाय. तेव्हा राजन साळवी यांनी नुकतंच Shiv Sena ठाकरे गटातल्या पदांचा राजीनामा दिलेला आहे आणि उद्याच त्यांचा Shiv Sena शिंदे गटात जाहीर प्रवेश होतोय. एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत ठाण्यात आनंद आश्रमात हा पक्षप्रवेश होणार आहे आणि त्याचं पोस्टर देखील आता झी चोवीस तासच्या हाती आलंय. यावर विनायक राऊतांनी काय प्रतिक्रिया दिली आपण ऐकूयात.
आम्हाला फार त्याच्यामध्ये काय नवल नाही वाटले, पण कीव करावीशी वाटते राजन साळवींची. पराभवाच्या विधानसभेमध्ये पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी अनेक बैठका घेतल्या. त्या प्रत्येक बैठकीमध्ये आपल्याला भाजपमध्ये जायचं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला हे देणार ते देणार असं सांगत होते. त्या भाजपाला सोडून आता त्यांना शिंदे गटामध्ये जावं लागतंय, हे त्यांचं दुर्दैव आहे. खोदा पहाड निकला चुहा तशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे.